शहरात महानगरपालिकेतर्फे वेगवेगळ्या ठिकाणी भिंतीवर आणि उड्डाणपुलांच्या पिलरवर चित्र साकार करण्यात येत आहे. धुळीमुळे खराब झालेले पिलर कलाकारांद्वारे रंगरंगोटी करीत सुंदर बनवण्याचा प्रयत्न पालिकेचा आहे. शहरातील निगडी व आकुर्डी या परिसरात BRT लगत भिंतीवर सामाजिक संदेश देण्याची चित्रे भिंतीवर दाखवण्यात आली आहेत. त्याचप्रमाणे भोसरी येथील राजमाता जिजाऊ पुलाखालील पिलर्सवर महाराष्ट्राची संस्कृती असलेल्या आषाढी वारीचे चित्र बनवण्यात येत आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या पेंटिंगचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. अशा प्रकारच्या रंगरंगोटीमुळे शहराच्या सुंदरतेमध्ये भर पडत आहे आणि हे पेंटिंग शहरातील नागरिकांचे लक्ष वेधून घेणारे आहेत. याच बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे आणि भानुदास शिवराळे यांनी. पाहूयात.
पिंपरी चिंचवड शहर नेहमीच आपल्या सुंदरतेसाठी ओळखलं जातं आणि नेहमी कोणत्या ना कोणत्या कारणामुळे पिंपरी चिंचवड शहराच्या सुंदरतेमध्ये वाढ होत असते. आता मी आहे भोसरी येथील राजमाता जिजाऊ उड्डाणपुलाखाली. आपण माझ्या मागे पाहू शकता की महानगरपालिकेतर्फे शहरातील ठिकठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी सुशोभीकरण करण्यात येत आहे. तसंच त्याचप्रमाणे या पुलाखाली देखील पिलरवर रंगरंगोटी करण्यात येत आहे. आपण माझ्या मागे पाहू शकता की महाराष्ट्रामधील वारकरी असतील, वारकरी संप्रदायातले लोक असतील, त्यांचं इथं पेंटिंग करण्यात आले. त्याचप्रमाणे संत तुकाराम महाराज असतील, संत ज्ञानेश्वर महाराज असतील आणि खाली वारकऱ्यांचं चित्र इथं रंगवण्यात आलं आहे. शहरात विविध ठिकाणी अशाच प्रकारचे रंगरंगोटी करण्यात येत आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवराळसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज.